नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा मेगडे.
TalegaonDabhade या ठिकाणी श्री गजानन महाराज प्रकट दिन उत्साहात साजरा, हजारो भाविकांची गर्दी, महाआरती व महाप्रसादाचा लाभ. रविवार दिनांक आठ फेब्रुवारी रोजी तळेगाव दाभाडे शहरातील न्यू आनंदनगर येथील श्री गजानन महाराज मंदिरामध्ये श्री गजानन महाराज प्रकट दिनाचा सोहळा सालाबाद प्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या दिवशी मंदिर परिसर भक्तिमय वातावरणाने फुलून गेला होता. हजारोंच्या संख्येने भाविक भक्तांनी मंदिरात उपस्थित राहून श्री गजानन महाराजांचे दर्शन घेतले. तसेच मंदिरात आयोजित महाप्रसादाचा लाभही भाविकांनी मोठ्या श्रद्धेने घेतला. या कार्यक्रमांतर्गत सकाळी बारा वाजता तसेच सायंकाळी सात वाजता महाआरती संपन्न झाली. महाआरतीचा मान तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे नवनिर्वाचित नगरसेवक सागर बोडके, नगरसेविका सुरेखा निलेश भेगडे, सूरज सातकर आणि आशाताई भेगडे यांनी घेतला. दुपारी बारा वाजेपासून सायंकाळी आठ वाजेपर्यंत मंदिर परिसरात भाविकांसाठी महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. भाविकांनी रांगा लावून शिस्तीत महाप्रसाद घेतला. संध्याकाळच्या सत्रात हरिभक्त पारायण निहाल महाराज खांबेटे दापोली यांची कीर्तन सेवा झाली. कीर्तनातून भक्ती, श्रद्धा आणि संत परंपरेचे महत्त्व त्यांनी प्रभावी शब्दात सांगितले. या कीर्तनामुळे संपूर्ण परिसर भक्तिरसात न्हावून निघाला. या कार्यक्रमावेळी प्रशांत तावरे, संतोष पडवळ, नितेश मालपाठक, निलेश भेगडे, मायाताई भेगडे, सचिन गारडे, राहुल भेगडे, सौरभ काकडे, अमेय मालपाठक, दर्शन पाटील, ऋषिकेश मिरगे, सागर धामणे, राजेश शिंदे, प्रशांत ठोके, स्वप्नील गलांडे, शिरीष मालपाठक यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. एकूणच श्री गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त तळेगाव दाभाडे शहरात भक्तिभावाने आणि उत्साहाने भरलेला हा सोहळा अतिशय सुंदररित्या संपन्न झाला.
नमस्कार. तळेगाव दाभाडे येथे तुकाराम नगर येथे तुक गजानन महाराज मंदिर गेल्या तीस बत्तीस वर्ष झाले या मंदिराची स्थापना होऊन तेव्हापासून आत्तापर्यंत प्रकट दिन जल्लोषात साजरा होतो. भाविक दरवर्षी मोठ्या उत्साहाने येथे सामील होत असतात आणि महाप्रसादाचा लाभ घेत असतात. दुपारी आरती झाल्यानंतर महाप्रसाद चालू होतो, ते संध्याकाळी भाविक येईपर्यंत जवळजवळ अकरा वाजेपर्यंत प्रसाद चालू असतो आणि भाविकांचा उत्साह दरवर्षी वाढतच राहतो. सर्वांना प्रकट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
प्रथमतः आज गजानन महाराजांच्या सर्वांना शुभेच्छा. आज येथे खूप भाविक दर्शनाला आलेले आहेत. तुकाराम नगर परिसरात म्हणजे गेली अनेक वर्ष कार्यक्रम होतो. इथे अन्नप्रसाद वाटप, दिवसभर दैनंदिन कार्यक्रम खूप चांगले असतात आणि गजानन महाराजांच्या आज प- प्रकट दिनाच्या मी सर्व भक्तांना शुभेच्छा देते आणि आज आम्हाला इथे आरतीला मान मिळाला, त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करते.
प्रथमतः गजानन महाराज प्रकट दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. गजानन महाराज मंदिर संस्थान तळेगाव दाभाडे तुकारामनगर येथे दरवर्षीप्रमाणे आयोजित येथे गजानन महाराज प्रकट दिनाच्या कार्यक्रमानिमित्त सकाळी सहा वाजता काकडा आरती आणि दुपारी गजानन महाराजांचा जन्म उत्सव साजरा करून येथील विभागातील सर्व लोकांना भाकर आणि पिठलं याचे मंदिरामध्ये आपण प्रसाद म्हणून त्याचं हे करत असतो. बारा.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.